एक ग्राफाईट घेतला, म्हणजे लीड पेन्सिलमध्ये असते लीड काळ्या रंगाची, ते वस्तू आहे, पण कशापासून बनली आहे? ग्राफाईटपासून बनलेली आहे. हा ग्राफाईट घेतला. नंतर हा घेतला मी काय घेतला? प्लॅस्टिक. त्याच्यानंतर पुन्हा कॉपर घेतला. कॉपर म्हणजे तांबे, वायरामध्ये जे तार असते इलेक्ट्रिसिटी देताना. आता यामध्ये मी इथे इलेक्ट्रिक घेतला, ते जर दोन मी एकमेकाला जोडला वायर तर इथे लाईट लागेल. पहा, लाईट लागला म्हणजे करंट पास होते. आता हे दोन वायर मी कट केले आणि या प्रत्येक वस्तूला मी आता इथं लावण्याचा प्रयत्न करतो. ज्याच्यातून जर करंट पास झाला तर ते गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी, म्हणजे त्याच्यातून करंट पास होते. हा मी आता काचेला लावला. तुम्हाला मग नंतर सांगता आला पाहिजे कोण्या याच्यातून करंट जाते नाही जात. बंद कर. पहा, हा करंट पास झालेला आहे, म्हणजे हा इलेक्ट्रिक पास होत आहे. आता मी हे काचेच्या याला एक साईड एका साईडला लावला एक वायर आणि दुसरा वायर याला दुसऱ्या साईडला काचेला, तर हा करंट पास होत आहे की नाही आहे पहा. पास जर झाला तर लाईट लागत आहे. पहा, सांगा लागला का?
नाही.
म्हणजे काचेतून करंट पास होत नाही. त्याच्यानंतर आता लोखंडी वस्तू घेतली, लोखंडीला एका साईडला एका साईडला लावला आणि दुसऱ्या साईडला झाला, लोखंडी याच्यातून चाललेला आहे, म्हणजे करंट हा गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिक.
हो.
त्याच्यानंतर आपण वूड घेऊ, लाकूड, लाकडाला एका साईडला आणि दुसऱ्या साईडला करंट, लाईट लागत नाही म्हणजे करंट पास होत नाही. हा गुड कंडक्टर आहे नाही, हा इन्सुलेटर आहे. त्याच्यानंतर ॲल्युमिनियमची वस्तू तार घेतली, करंट पास होत आहे म्हणजे हा गुड कंडक्टर आहे. नंतर आपण इरेजर रबरचा घेतला, रबर पाहू आता गुड कंडक्टर आहे की नाही आहे. नाही आहे, तो इन्सुलेटर आहे. त्याच्यानंतर ग्राफाईट घेऊ, जे पेन्सिलमध्ये राहते ग्राफाईट. पहा, पेन्सिलमधून सुद्धा करंट जाते, म्हणून जो स्विच राहते, बटन राहते, थ्री पिन राहते, त्यामध्ये पेन्सिल कधी टाकायची नाही. त्याच्यानंतर प्लॅस्टिक, करंट पास होत नाही. आणि त्याच्यानंतर कॉपर घेऊ आपण, करंट पास होते. हे यामध्ये मी मोजकेच घेतलेले आहे, पण याच्या व्यतिरिक्त अजून आहे, जसं गोल्ड, सोनं पाहिला मुली सोनं वापरतात, ते सुद्धा गुड कंडक्टर आहे, त्याच्या तारेतूनही सुद्धा करंट जातात. चांदीचे मुली वापरतात, त्याच्यातूनही करंट जातात. पितळचे भांडे असतात पाण्याचे गुंड वगैरे, त्याच्यातूनही करंट जातात. तर अशा अनेक वस्तू आहे का ज्याच्यातून करंट पास होतात आणि म्हणून त्यांना गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. त्याच्या व्यतिरिक्त एक दुसरं साहित्य मी वापरलेलं आहे, पाणी. पाणी घेतलं आहे. हे पाणी गुड कंडक्टर आहे का बॅड कंडक्टर आहे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. बरेच जणांना काय वाटतं की पाण्यातून करंट जात नाही, पण यामध्ये हे पाणी घेतलं मी एका बॉटलमध्ये आणि एकीकडून हा बॅटरीचा तार टाकलेला आहे, म्हणजे करंट यामध्ये सोडलेला आहे आणि नंतर दुसरीकडून दुसऱ्या साईडनं करत आहे, हा लाईट लागलेला आहे, म्हणजे पाण्यातून सुद्धा करंट पास होतो. यावरून आपल्याला असं लक्षात येत आहे का पाणीसुद्धा इलेक्ट्रिसिटीचा गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी आहे, म्हणजे water is good conductor of electricity. म्हणजे आपल्याला कोणते कोणते सबस्टन्स म्हणजे पदार्थ हे गुड कंडक्टर आहे इलेक्ट्रिसिटीचे हे आपल्याला सांगता येईल या प्रयोगावरून. धन्यवाद.